आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बंधू भगिनींचं मी स्वागत करतो आजच्या या पत्रकार परिषदेला संबोधित करण्यासाठी या ठिकाणी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर उपस्थित आहेत सोबतच पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रेखाताई ठाकूर पक्षाचे मुंबई अध्यक्ष अबुल हसन खान महिला आघाडीच्या मुंबई अध्यक्षा सुनीता आणि प्रदेश उपाध्यक्ष आणि मुख्य प्रवक्ता सिद्धार्थ मुखर्जी उपस्थित आहोत मी आदरणीय बाळासाहेबांना विनंती करतो की त्यांनी माध्यमांना संबोधित करावं एकंदरीत राजकीय पक्षांच्या भूमिका आपण जर पाहिल्या बाळगू होते त्याच्यानंतर आता ही आपल्याला असं दिसतंय की ओबीसी मराठा हे एकमेकांच्या विरोधात उभे राहिलेले आहे परिस्थिती अत्यंत वाईट आहे छगन भुजबळ यांनीच मध्यंतरी बोलत असताना ही सत्याहत्तर साली जशी नामांतराची परिस्थिती झाली होती तशीच परिस्थिती अनेक महाराष्ट्राच्या जिल्ह्यांमध्ये झाली अशी परिस्थिती आहे अशा वेळेस मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवली आणि त्यामध्ये प्रत्येक पक्षाकडून भूमिका काय येते आणि कॉमन भूमिका काय येते याचे तपासण्याचा प्रयत्न केला परंतु मुख्यमंत्री सहित आणि सत्ताधारी भारतीय जनता पक्षाबरोबरच काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल उद्धव ठाकरे सेना असेल या सगळ्या पक्षाने अजिबात भूमिका घेतलेली नाही उलट बोट चेपी भूमिका घेताना त्या ठिकाणी दिसतात आहे महाराष्ट्राच्या या स्फोटक परिस्थितीमध्ये एवढंच म्हणावं लागेल की हे पक्ष जनतेचे पक्ष नाही तर हे पक्ष आपापल्या आप जातीचे पक्ष आहेत आणि आपापल्या जातीच्या बाहेर पडायला तयार नाहीत अशी परिस्थिती आहे श्रीमंत मराठ्यांचा पक्ष असा जर बघितला तर शरद पवारांचा पक्ष आहे काँग्रेस आहे अजित पवारांचा पक्ष आहे असं त्या ठिकाणी म्हटल्या येईल ज्या ठिकाणी कायस्त प्रभू आणि ब्राह्मणांचा पक्ष असं म्हणायचं झालं तर मग बी जे पी आणि उद्धव सेना अशी असणारी विभागणी त्या ठिकाणी करता येईल अशा या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये वनवा पेटू नये लोकांचा वनवा पेटू नये या दृष्टीने आम्ही पंचवीस तारखेपासून एक आरक्षण बचाव यात्रा ही सुरुवात करतो उद्या चैत्यभूमी पासून सुरुवात होईल चैत्यभूमी पासून शिवाजी मंदिर जे आहे तिथे असणार पोटवाल गार्डन आहे पोटवालांच्या असणाऱ्या स्मरणार्थ त्या ठिकाणी असणार दोन मिनटं आम्ही असं स्थ आहोत आणि त्यानंतर पुढे ते असाल पुण्याला फुळेवाड्या या ठिकाणी थांबणार आहे साताऱ्याला नायगाव या ठिकाणी थांबणार आहे आणि मुकामाला कोल्हापूरला जाणार आहे एकंदरीत जे जिल्हे आम्ही कव्हर करणार आहोत ते कोल्हापूर सांगली पंढरपूर सॉरी सोलापूर लातूर त्याच्यानंतर उस्मानाबाद बीड परभणी नांदेड नांदेड नंतर असणारा यवतमाळ अमरावती अकोला जालना आणि बुलढाणा आणि औरंगाबाद या ठिकाणी आम्ही असणार सात किंवा आठ तारखेला आताच्या कार्यक्रमाप्रमाणे आम्ही असणार सात तारीख अशी धरली आहे त्याची सांगता काढण्याची औरंगाबादला दुपारी बारा वाजता जाहीर सभा त्याचा असणारा समारोप पावसाने सात दिवशी सात तारखेला होईल एखाद्या दिवशी फारच धोडा पाऊस पडला ते एक दिवस त्याच्यातला वाढवू शकतो अशी परिस्थिती आहे उद्देश आमचा हाच आहे की एका बाजूला ओबीसी हा प्रचंड घाबरलेला आहे आणि विशेष करून मायक्रो ओबीसी जो आहे तो घाबरलेला आहे मागच्या बारा दिवसामध्ये लहान ओबीसी मधले नऊ कार्यकर्त्यांवरती हमला झालेला आहे काही जणांची म्हणजे नाभिक समाजाची जे आहेत त्यांची दुकानं त्या ठिकाणी जाळण्यात आलेली आहेत जी माहिती आमच्यापर्यंत येऊन पोहोचते ती लहान ओबीसी मधल्याने दुकानं उभे उब, उघडलेली आहेत किंवा व्यवसाय सुरुवात केलेला आहे त्यांच्या दुकानावरती जायचं नाही त्यांच्या दुकानातून विकत घ्यायचं नाही त्यांच्या बरोबर काहीही व्यवहार करायचा नाही असे आदेश ही निघालेले आहेत आणि मी असणार मानतो की ही परिस्थिती अत्यंत स्फोटक आहे तेव्हा या परिस्थितीतून एक शांततेचा मार्ग कसा निघेल जनांगे पाटील यांनी असताना जी काही मागणी केलेली आहे एक तर आम्हाला आरक्षण द्या नाहीतर आरक्षण काढून टाका अशी असणारी परिस्थिती आहे दुसऱ्या बाजूला मागच्या ज्या लोकसभा निवडणुका झाल्या त्या लोकसभेमध्ये एकतीस कुंडी मराठा समाजाचे आमदार खासदार निवडून गेल्यामुळे आणि मध्यंतरी शरद पवारांचं स्टेटमेंट असं होतं की आम्ही दोनशे पंचवीस जागा निवडून आणणार याच्याने परिस्थिती अजूनच अजूनच भयानक झाली अशी मी त्या ठिकाणी मानतोय दुसरं एक सगळ्यात महत्वाचं जे आहे आणि ते म्हणजे की असा प्रचार केला जातोय की विश्वनाथ प्रताप सिंग यांनी ओबीसीचा आरक्षण तर दिलं त्यांना ते पार्लमेंटमध्ये त्यावेळेस भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस या दोघांनी मांडू दिलं नाही आम्ही ते हाणून पाडू म्हणून अशी असणारी भूमिका त्यावेळेस घेतली आणि म्हणून आरक्षणाचा मुद्दा पार्लमेंटमध्ये आश्वासन दिल्यामुळे त्यांनी एका जी आर मार्फत त्या ठिकाणी काढण्यात आलेला आहे की जो जी आर चॅलेंज करण्यात आला होता आरक्षण घटनेशीर आहे की नाही याच्यावरती असणाऱ्या इंद्रा सादीच्या केसमधला डिसिजन आहे पण गवर्नमेंट जी आर प्रचार असा केला जातोय तो कधीही बदलता येतो त्याला स्थगिती देता येते आणि वातावरण कशा रीतीने चिघळेल अशीच परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण केल्या जाते हा प्रचार आल्यामुळे ओबीसी मध्ये अजूनच चिंतेची बाब त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे की ही खरीच परिस्थिती आहे का की आपल्याला असणार आरक्षण हे जी मार्फत मिळालेलं आहे आणि उद्या दोनशे पंचवीस निवडून आणायची जी आहे ते दोनशे पंचवीस निवडून आले तर इथे रद्द करायचं आणि वरती केंद्राचं सरकार पंधरा मताच्या आस्त, मेजॉरिटीमध्ये असल्यामुळे वापर करायचा असा जो एक अंडरग्राउंड प्रचार चाललेला आहे त्यातून लोकांमध्ये म्हणजे विशेष करून ओबीसी मध्ये एक भीती मोठ्या प्रमाणात निघाली निरा आहे तिला एड्रेस करायला आणि त्याच्याच बरोबर महाराष्ट्रामधलं सरोख्याचं वातावरण हे राहिलं पाहिजे यासाठी पक्षाच्या वतीने आम्ही हा चौदा दिवसाचा असणारा एक मार्च सेन्सिटिव्ह एरिया जो झालेला आहे त्या सेन्सिटिव्ह एरियातून काढतो आहोत अपेक्षा ही आहे त्या ठिकाणी की आमच्या ह्या मार्चच्या माध्यमातून एक महाराष्ट्रामध्ये विस्फोटक परिस्थिती दंगलग्रस्त परिस्थिती एकमेकांना पाण्यात बघण्याची जी परिस्थिती आहे तिला कुठेतरी आळा घालण्याचा असणार ही यात्रा काम करेल आणि त्याच्याचबरोबर हा जो प्रचार अपप्रचार आहे त्या संदर्भातलं जागृती लोकांमध्ये आणून एक शाश्वत व्यवस्था आणि शाश्वत विश्वास हा पुन्हा निर्माण करावा या दृष्टीने आमची असणारी ही यात्रा आहे अनेक महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या संघटना ज्या आहेत त्यांना आम्ही त्या स्वतःहून येत आहेत सामील होत आहेत पक्षाच्या वतीने जे ओबीसीचे नेते आहेत त्या सगळ्यांना आम्ही असं पत्र लिहिलेलं आहे जे विरोधी कॅम्पमध्ये शरद पवार हे विरोधी कॅम्पमध्ये आहेत त्यांनाही आम्ही असं पत्र लिहिलंय की आपणही त्या ठिकाणी या किंवा आमचा हेतू हा शांततेचा असणारा एक हेतू आहे जनजागरणाचा हेतू आहे त्याला तिथले पॉलिटिकल सिस्टम सहकार्य करतील असं मी अपेक्षा बाळगतो आणि निवेदन थांबतो आपण आता विचार शरद पवारांकडून काही प्रतिक्रिया कोणाकडूनच काही प्रतिक्रिया आलेली नाही ना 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 आपल्याला पाहायला मिळते मनोज अशी मला मागणी मराठा समाजाला आरक्षण राहील तुमच्याकडे काही फॉर्म्युला आहे का मराठा आरक्षणाच्या बाबतीत तर तुम्ही आल्यानंतर लोकांना देऊ शकता किंवा सत्तेत आला मी सर म्हणाल की सत्तेत आलं आम्ही जे ज्यांच्या मागणी आहे त्यांच्या मागणीकडे कसं पाहिलं पाहिजे आणि कसं पुढे घेऊन गेलं पाहिजे ते आम्ही मानतो बाळासाहेब मुळातच आरक्षणाचा जो पेच आहे मुळातच आरक्षणाचा जो पेच आहे ओबीसी म्हणतात की आम्ही आरक्षण देणार नाही आणि जरंगे म्हणतो का आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही हा सगळ्यात मोठा जो आहे हा राजकीय आहे राजकीय लोक याला सगळं खतपाणी घालण्याचं काम करतात सर्वसामान्य लोकांच्या डोक्यामध्ये हे भरत आहे या कुठे कमी करण्याचं काम हे तुमच्या यात्रेनं होईल का दुसरी गोष्ट की राजकीय नेते तुमच्या सोबत नसल्यानं हा तेळ मात्र तसंच कायम राहील असं मी सांगितलं पोलिटिकल क्लासिफिकेशन थेट त्या ठिकाणी झाले म्हणजे मराठा समाजाला दुखवायचं नाही म्हणून अजित पवार असतील एकनाथ शिंदे असतील शरद पवार असतील आणि काँग्रेस असेल हे भूमिका घ्यायला असत्या दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्ष आणि उद्धव ठाकरे मी जसं म्हटलं की कायस्थ ब्राह्मण नेतृत्व असल्यामुळे आपण ह्या दोघांना कसं दुखवायचं आणि काय भूमिका घ्यायची तेव्हा नेतृत्व ज्यावेळेस स्वतःच्या समाजावरती येऊन टिकत त्यावेळेस सामान्य माणसाला दिशा दाखवणारा कोणीच नाहीये मला लिडरशिप करायची असेल तर पक्ष म्हणून तुमच्या भूमिका काय लोक मतदान देतील न देतील हा देती वेगळा भाग आहे पण पक्षाच्या भूमिका काय त्यात मांडा द्यायचं कि ना द्यायची जरांगे पाटील यांची असणारी सरळ सरळ मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसी समजून आरक्षण द्या आम्ही सरळ म्हणतोय की हे शक्य नाहीये दोन वेळा जाऊन देऊन झालेलं आहे कोर्टाने रिटर्न पाठवलेला आहे तेव्हा सरळ भूमिका घ्यायला राजकीय पक्ष घाबरतात का हा महत्वाचा भाग आहे आणि लोकांना मी असं म्हणे या प्रश्नावरती त्यांनी जर भूमिका घेतल्या नाही तर लोकांनी त्यांच्याबद्दलच्या भूमिका घेतल्या पाहिजेत ते आवाहन मी करतो लोकसभा कोणती प्रमाणपत्राबाबत सांगताय काही त्याच्या गोष्टी सरकार आम्ही असं शासनाला असं म्हणतोय की मागच्या वर्षभरामध्ये जे आपण पंचावन्न लाख कोणती सर्टिफिकेट दिलेले असं जे म्हणताय त्यांचा आमचा आर्ग्युमेंट असा आहे त्याच्यामध्ये की कोणी ऑलरेडी ओबीसीच्या यादीमध्ये आहे आता यादीमध्ये असताना एकतर त्यांना स्वतःला आरक्षण नको असेल म्हणून त्यांनी अप्लाय केला ना नाही किंवा तुम्ही जे आता ज्यांना म्हणताय ते वस्तुस्थितीला धरून नाही खाडाखोड करून गेलेला आहे का असं सगळं पहिल्यांदा बघा ते रद्द करा आणि ज्यांचा अर्ज येईल आम्हाला असणारं सर्टिफिकेट द्या त्यांचाच अर्ज तुम्ही असणारा ही आमची मागणी बाळासाहेब सर्वोच्च न्यायालयामध्ये आरक्षण दोन वेळा टिकलं नाही इस ही जबाबदारी सरकारची होती पण पॉलिटिकल डिफरेंशिय्स तयार करून अजूनही दोन्ही समाजामध्ये तड निर्माण करण्याचं काम ही सरकार करते असं

बाळासाहेब तुम्ही काल मुख्यमंत्र्यांना भेटले ही जी यात्रा तुम्ही काढत आहे ही यात्रा न काढता सर्व राजकीय पक्षांना एकत्र करून यामध्ये तुम्ही सगळ्या गोष्टी केल्या असत्या हे शक्य नव्हतं का असं वाटत माझी जी मुख्यमंत्र्यांची भेट झाली ती आदिवासींच्या डिबिटीच्या संदर्भातले झाली आणि वन खात्याने ज्या जमिनी रेग्युलराईज करायला पाहिजे होत्या सुप्रीम कोर्टाच्या दोन हजाराच्या निर्णयाप्रमाणे त्यांनी पेंडिंग दोन म्हणजे आदिवासींच्या ते कम्प्लीट करत आले पण नॉन आदिवासींचे ज्या राहिलेले आहेत ते आदिवासी संघटना घेऊन आल्या होत्या ज्यांच्याबद्दलची होती तिथे हा विषय निघाला तर सर्वपक्षीय बैठक पुन्हा मुख्यमंत्री बोलवणार आहे म्हटलं की सर्वपक्षीय बैठक बोलवणार आहे ते बरोबर आहे पण त्याच्या अगोदर असं म्हटलंय का जे पत्र तुम्ही त्यांना त्या उत्तर येणार आहे का याचा म्हटलं तर आपण विचारलंय विचारण्यात आलेली आहे का ते म्हटलं अजून कोणाचंही उत्तर आलेलं नाही बाळासाहेब मुख्यमंत्री मुख्यमंत्री आणि शरद पवारांमध्ये जी चर्चा झाली आहे त्याबाबत तुम्हाला त्यांनी काही सांगितलं की मला काही सांगितलं सर या सगळ्या मागण्यांमध्ये आरक्षणाच्या रोज वेगवेगळ्या मागण्या आता धनगर समाज हा एस टी किंवा हिंदी समाजात जी मागणी करतोय त्याकडे तुम्ही कसं बघताय एन टी डी टी मध्ये आहेतच ते धनगर समाज एन टी डी टी मध्ये आहेच सर रंगे पाटलांच्या विरोधात आता कोरण जारी झाले

त्याच्यामुळे मी असं म्हणेन की हा प्रश्न सोडवा आणि त्यांना ते बातमीदारांना जी काही लिगल कारवाई ती करा पण यामध्ये जरांगी पाटलांची भाषा असेल किंवा ज्या पद्धतीनं ते वक्तव्य करतायत कुठेतरी भाषेचा स्तरही खालती जातो याकडे तुम्ही कसं बघता जरांगे पाटील बेसिकली गावरा नाही त्याच्यामुळे त्यांची भाषाही गावरा राहणारच यातून स्वरूप कसं असतं आम्ही असं एक रथ यात्रा आहे त्याच्यामध्ये असं गाळे घेऊन शहर आलं की आम्ही थांबणार तिथे एड्रेस करणार त्याच्या त्या लोकांशी बोलणार आणि पुढे जाणार से दोशाला आम्ही असं दीडशे दोनशे किलोमीटर दौरा नक्की सर एक मिनट सर एकंदरीत आता महावीकेच्या विरोधात महाच्या साधन झाली आपल्या काही होती लोकसंख्या लागली त्याचा भाव आता शब्द निर्मूलन समिती त्याच्यासोबत एकत्र ज्या पुरा करणं संघट नाही संस्था त्या एकत्र येऊन आता माहितीच्या विरोधात प्रचार करण्यास सुरुवात केलं असं माहिती जी ती स्वतः श्याम माणूस यांनी दिली आहे आता तुम्ही कसं ते मी अशा कोणाला कोणाला काय करायचं आणि काय नाही करायचं तो भाषेचा प्रत्येकाला असणा तो अधिकार आणखी एक सर काल राज्य मंडळाची बैठक पार पडली त्यात वित्त मंत्री म्हणते की निधी नाहीये तर मग आता काय महाराष्ट्राच्या जमिनी विकून पैसे देता अशी माहिती समोर येते उपमुख्यमंत्री जमीन विकायची वाटा करतात अनेक योजनांना त्यांनी निधी ठीक आहे ओके किस प्रकार की यात्रा रहेगी ये और जो 25 जुलाई से आरक्षण बचाव यात्रा शुरुआत होगी, चैत्यभूमि से शुरुआत होगी, चैत्य भूमि से शिवाजी मंदिर के बगल में कोतवाल गार्डन है वहाँ कोतवाल जी की मूर्ति है उनको नमन करेंगे वहाँ से जो यात्रा निकलेगी वो सीधा खूदा जाएगी फूलेवाड़े पे जाएगी वहाँ हम लोग रुकते वाले हैं और उसके बाद जो है उसी दिन नायगांव जाएंगे जो तो सभी का जन्म स्थान वहाँ पर दमन करेंगे और रात की जो है मुकाम जो है वो कोल्हापुर होगा अगले दिन कोल्हापुर से शाहू महाराज जब छब्बीस जुलाई है इस दिन को शाहू महाराज ने आरक्षण पहली बार अनाउंस किया था जाहिर किया था और इसके लिए वो दिन एक महत्व है उनके जो स्टैचू है उसको नमन करेंगे और वहाँ से ये आगे चलेगी सांगली रुकेंगे हम लोग दूसरे दिन सोलापुर है सोलापुर के बाद में फिर आ, उस्मानाबाद है उस्मानाबाद के बाद में लातूर है लातूर के बाद में भीड़ है नांदेड़ है हिंगोली आ, उसके बाद में योधपाल अमरावती अकोला बुल्ढाना होते हुए जालना मधुबनी औरंगाबाद को सात तारीख को जो है उसकी समाप्ति ये जो सेंसिटिव इलाका जो है इस सेंसिटिव इलाके से ही हम लोग अपनी यात्रा निकाल रहे हैं यही उद्देश्य है, है कि जो एक तरीके की तंगी की परिस्थिति जो बन चुकी है उसमें दंगा करके ये स, ये सवाल हल नहीं हो सकता है तो राजनीतिक दलों को ही ये हल करता है और राजनीतिक दल जितने जल्दी इस पर भूमिका लेंगे तो मैं मानते चलता हूँ कि रास्ता निकालना आसानी होगा किंतु तो अभी के फिलहाल में दिखता है कि शरद पवार अजित पवार एक नाथ शिंदे ये मराठों के नेता बन चुके हैं ओ उनको मानने के लिए तैयार नहीं ऐसी एक परिस्थिति है बीजेपी के जो नेता है और उद्धव ठाकरे जी जो है वो कायस ब्राह्मणों के नेता बने बैठे हैं और ओ और मराठों के बारे में कोई बातचीत नहीं कर रही है तो ये एक पॉलिटिकल नैरेटिव जो नीचे चल रहा है ये मैं समझता हूँ कि इन पार्टि, पार्टियों के लिए अच्छा नहीं है इन्होंने पॉलिटिकल भूमिका लेनी चाहिए समाज के ऊपर उठ के भूमिका लेनी चाहिए और जितने जल्दी लेंगे मैं उतना समझता हूँ कि उतने जल्दी ये सवाल का हल हो सकता है ऐसी परिस्थिति तो राजनीति के चलते पॉलिटिकल स्टैंड नहीं लिया जा रहा है ऐसा आपने राजनीति की वजह से तो मतलब मराठा मराठा को दुखाने के लिए तैयार नहीं है ओबीसी ओबीसी को दुखाने के लिए तैयार नहीं और जो नॉन मराठा नॉन ब्राह्मण लीडरशिप जो है हमारे अलावा जो कायस ब्राह्मण की लीडरशिप है वो कहती है कि हम क्यों भूमिका लें हमारा कोई मतलब नहीं है इससे तो वो समाज के तौर से इस, इस इशू को देख रहे हैं एक पॉलिटिकल इशू करके नहीं देख रहे सर एक दूसरा विषय है पूजा खेड़कर वाला जो पूरा मसला है उनका फोन अभी तक नहीं लग रहा उनको मसूरी में प्रेजेंट होना था वहाँ पर भी वो जा नहीं पाए और कहीं ना कहीं उनके जो पिताजी आपके ही पक्ष से चुनाव लड़ चुके थे अहमदनगर में वो भी मिसिंग है सर मेरे ख्याल से मैं आ, उनकी मुलाकात हुई थी और उनके मुलाकात में उन्होंने यही कहा कि प्रेस और मीडिया ट्रायल होने के होने के बजाय कानूनी ट्रायल अगर उनको अच्छी है तो कानूनी ट्रायल होती है कानूनी ट्रायल में हम इन सब का जवाब वहाँ पर देंगे तो मैं समझता हूँ कि तब तक के लिए अपने को रुकना चाहिए स्टैंड मारने की कोई जरूरत नहीं है दोनों तो ऐसा है कि मैं सीधे पूछता हूँ पूजा खेड़कर को टारगेट कर रहे हो मैं उसमें कोई दखल अंदाज को तो नहीं उनके फादर भी सर लेकिन मैं ये कहता हूँ आप ये क्यों नहीं पूछते कि जिस डॉक्टर ने इनको ये सर्टिफिकेट दिया आप उनको क्यों टारगेट कर रहे हैं सर को तो भी पूछना आप आप उनकी इंटरव्यू किए आपने कभी मीडिया ने कभी उनको पूछा है कि आपने किस बेस पर इसको सर्टिफिकेट दिया क्या इनकी मेंटल हालत जो है जो आपने सर्टिफिकेट में दी है उससे अलग है या वही है आप उनको क्यों नहीं रहे या।, या ये जो सर्टिफिकेट निकाला है ये सर्टिफिकेट किस वक्त निकाला है कब निकाला है इंसान की परिस्थिति बदलती रहती है ऐसा नहीं है कि इकोनॉमिक परिस्थिति गरीब गरीबी रहता है कभी वो अमीर भी बन सकता तो है तो आपने ये कभी उसका इसलिए उन्होंने जो कहा कि लीगल ट्रायल होने दो मीडिया ट्रायल मत होने दो हम लोग उस बात से सहमत है लीगल ट्रायल होने दो मीडिया ट्रायल क्यों कर रहे जीरिया ट्रायल जब होता है तो इसका वेस्टेड इंटरेस्ट है मैं यही कहूँगा तो कि भाई अजितवार का इतना बड़ा निकला आपने तो कभी ट्रायल दिया ही नहीं आपने कभी जज को पूछा ही नहीं है ना आपका नागपुर बेंच के कि भाई आप इस पर क्यों सो के बैठे हो कर का जब एफिडेविट वहां पर दाखिल हुआ कि इसमें इंक्वायरी होनी चाहिए तो कोर्ट ने उसको दबा के रखा है तो आपने जज को क्यों नहीं पूछा कि इतनी बड़ी बात होने के बाद आपने क्यों दबा के रखा है आपके बोर्ड पे क्यों नहीं आता है सिलेक्टिव सिलेक्टिव ट्रायल करना और ये करना ये इसका जो है तो पढ़ते लेकिन उसका अर्थ अलग निकालते इतना मैं कहूँगा आपसे Thank you, sir. Thank you, sir. Thank you. Take it.